2019 ते 2024 या काळामध्ये मी तुमच्या तालुक्याला 5495 कोटी रुपये आणि 5495 कोटी आणि 34 लाख रुपये दिले. तुम्ही म्हणाल, काय अजित पवार एवढं तुम्ही सांगताय? महत्वाचंच सांगतो. इंदापूर तालुक्यात, माझ्या बारामती तालुक्यातनं जो पालखी मार्ग निघतो आणि इंदापूर तालुका संपेपर्यंत जातो, त्याचीच किंमत 760 कोटी आहे. हॅम अंतर्गत अकोले कळस शेरगाव निमसाखर डाळज कळस वालचंदनगर रस्ता 44 किलोमीटरचा 237 कोटी रुपयाला त्याला मान्यता दिली. त्याचा निविदा स्तरावर काम चाललेलं आहे. उजनी धरण जलस्तरावर शिरसोडी ते कुगाव दरम्यान जलसेतू 382 कोटी रुपये त्याला मान्यता दिली आणि त्याचं भूमिपूजन आज केलं. सगळ्यात जास्त जर कुठल्या टर्मला निधी आला तर तो 2019 ते 2024 हा दत्तामामा भरणे दुसऱ्यांदा आमदार झाल्यानंतर.